तुम्ही फेसबुक, गुगल, ॲपल आणि टेलिग्राम वापरत असाल तर काळजी घ्या. सायबर सुरक्षा संशोधकांनी आतापर्यंतची सर्वात मोठी डेटा चोरी उघडकीस आणली आहे. त्यामुळं जगभरात एकच खळबळ उडाली आहे. 16 अब्जहून अधिक पासवर्ड्स ऑनलाईन लीक झाले आहेत. सायबर न्यूज आणि फोर्ब्सच्या अहवालानुसार या लीकमुळे जगभरातील कोट्यवधी युजर्सचा डेटा धोक्यात आला आहे. त्यामुळं फिशिंग स्कॅम्स, ओळख चोरी आणि खाती हॅक होण्याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. गुगल, ॲपल आणि फेसबुक अकाउंट चालवणारे 16 अब्ज पासवर्ड्स धोक्यात आले आहेत. एका रिपोर्ट्समधून 16 अब्ज पासवर्ड्स आणि लॉग इन क्रेडेन्शियल चोरीला गेल्याचं समोर आलंय. तर आता स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो पाहूयात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अकाउंटचा पासवर्ड ताबडतोब बदला. पासवर्ड्स बदलल्यानंतर अकाउंटसाठी टू स्टेप व्हेरिफिकेशन फीचर वापरा. पासवर्डऐवजी अकाउंट स्ट्रेंथसाठी पासकीचा वापर करणं फायद्याचं ठरेल.